Maratha आरक्षणासाठी गेल्या 5-6 दिवसांपासून उपोषणास बसलेले Manoj jarange patil यांचं काही बरं वाईट झाल्यास भाजप औषधालाही शिल्लक ठेवणार नाही, असा इशारा मराठा स्वराज्य संघाचे अध्यक्ष महादेव साळुंखे यांनी दिलाय. मराठा समाजाला आरक्षण मिळावं याकरिता Manoj jarange patil यांच्या नेतृत्वाखाली सध्या आंदोलन सुरू आहे. Manoj jarange patil हे गेल्या 5-6 दिवसांपासून आमरण उपोषणास बसलेत, अन्न पाण्याचा त्याग केलाय. मात्र राज्य सरकार जरांगे यांच्या उपोषणाकडे दुर्लक्ष करत असल्याचं चित्र दिसून येत आहे. जरांगे यांची प्रकृती या उपोषणामुळे खूपच खालावली असून जर त्यांचं काही बरं वाईट झालं तर राज्यात भाजप औषधालाही शिल्लक ठेवणार नाही, असा इशारा मराठा स्वराज्य संघाचे अध्यक्ष महादेव साळुंखे यांनी दिलाय. तसेच सरकारने तातडीने हालचाली करून मराठा समाजाला न्याय द्यावा अशी मागणी यावेळी साळुंखे यांनी केली आहे. राज्यात सध्या 6 कोटी marathi समाज बांधव आहे. मराठ्यांनी स्वातंत्र्य चळवळीत मोठं योगदान दिलं. आज मराठा समाजाची परिस्थिती 12 बलुतेदार यांच्यासारखी झाली आहे. मराठा समाज दारिद्र्य रेषेखाली गेलाय. मराठा समाजाची आर्थिक सामाजिक परिस्थिती हालाखीची झाली आहे. त्यामुळे या मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी गेल्या 10 वर्षांपासून आंदोलनाची तीव्रता वाढली आहे. मात्र मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबत चुकीची माणसं खोडा घालतायत असं देखील साळुंखे यांनी म्हटलंय. Bureau report, news today 24.